अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. दत्त बावनी. दत्त बावनी हे दत्तात्रयांचे स्तोत्र आहे आणि दत्त संप्रदायात त्याला विशेष महत्त्व आहे. हे स्तोत्र 52 ओव्यांचे बनलेले आहे आणि त्याला दत्त चालीसा असेही म्हणतात. श्री गुरुचरित्र, श्री दत्तपुराण, श्री दत्त महात्म्य, श्रीपाद चरित्रामृत यांचे सार म्हणजे दत्तबावनी, म्हणून दत्तबावनीला विशेष महत्त्व आहे. दत्तबावनीच्या नित्यपठणाने मिळणारे लाभ. दत्तबावनीचे नियमित पठण केल्याने आध्यात्मिक उन्नती होते आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग सुलभ होतो. दत्तबावनी हे स्तोत्र इच्छा पूर्ण करणारे मानले जाते. श्रद्धेने आणि भक्तीने दत्तबावनीचे पठण केल्याने भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात. दत्तबावनीचे पठण केल्याने भक्तांना दुःख आणि संकटातून मुक्ती मिळते. तसेच दत्तबावनीचे पठण केल्याने आरोग्य सुधारते आणि दुर्धर आजारही बरे होतात. दत्तबावनीचे पठण केल्याने मन शांत होते आणि नकारात्मक विचार दूर होतात. तसेच घरात सुख समृद्धी येते आणि वाईट शक्ती दूर होतात. दत्तबावनीचे पठण सकाळी किंवा संध्याकाळी स्नान केल्यानंतर शांत मनाने करावे. पठण करताना पूर्वेकडे तोंड करून बसावे आणि दत्तप्रभूंच्या प्रतिमेचे दर्शन घ्यावे. पठण करताना एकाग्रता राखणे आवश्यक आहे. पठणानंतर आरती करावी आणि दत्तप्रभूंचे ध्यान करावे. श्री गुरुदेव दत्त. श्री दत्त बावन्नी. जय योगेश्वर दत्त दयाळ, तूच एक जगती प्रतिपाळ. अत्रिनसूये करुण निमित्त, जगकारण प्रकटशी निश्चित. ब्रह्मा हरहरीचा अवतार, शरणागतास तारणहार. अंतर्यामी सच्चित सुख, सद्गुरु द्विभी जगीचे सुमुख. अन्नपूर्णा झोळी हाती, शोभे शांती कमंडलू हाती. काय चतुर्भुज षडभुज सार, अनंत बाहू तू निर्धार. शरणी आलो बाळ अजान, ऊठ दिगंबर सुटतो प्राण. ऐसी सहस्र अर्जुनाची साध, तुष्ट होऊन तू साक्षात. रिद्धी सिद्धी तू देसी अपार, अंती मुक्ती महापद सार. कशास करसी आज विलंब, तुझविन मत्सी नच आलंब. तारिलास द्विज विष्णू शर्मा, श्राद्ध जेविसी पाहून प्रेमा. जंबदैत्य त्रासे देवांना, करुणी कृपा रक्षिलेस त्यांना. दितिसूत माया विस्तारी, इंद्र करित्या झणी मारी. ऐशा कित्येक केल्या लीला, वर्णू कोण शकेल तयाला. भक्त कार्यासी धावून येसी, मन निष्काम तयाचे करसी. बोधे परशुराम यदुला, अकाम प्रल्हादासी मिळाला. ऐसी कृपा तुझीच अगाध, का न ऐकसी माझी साध. धाव अंत न पाही अनंता, अवचित ना करी शिशुच्या अंता. प्रेमद्विजा स्त्रीचेही मिळाले, निसंदेह पुत्र रूप घडले. कलियुगी स्मृतगामी कृपाळ, धोब्या तारी करी सांभाळ.
करीनश माझा का उद्धार, ये कर कृपा दृष्टी एकवार. शुष्क काष्टास पान लाभले, मजवर उदासीन का झाले. जर्जर वृद्धेची ही स्वप्ने, केली सुफळ तू पूर्णपणे. दूर करून विप्राचे कोड, पुरवलेस तू त्याचे लाड. दुभविलेस तू वांझ म्हशीला, हरुणी दैन्य तोषिले त्याला. वाल खाऊनी स्वयंतोषला, प्रेमसुवर्ण घट दिधला. ब्राह्मण स्त्रीचा मृत्यू नवऱ्याला, संजीवन तू दिधले त्याला. पिशाच पीडा केलीस दूर, विप्रपुत्र उठविलास शूर. शूद्र हरी जो विक्रमदात, भक्तरक्षी त्रिविक्रमतात. एक क्षणी तंतुक भक्ताला, शैलपर्वती पोचविला. दिसे एक हे अष्टस्वरूप, धरी देव बहुरूप रूप. तोषुन निज हा भक्त सुजात, दिदली ही प्रचिती साक्षात. टाळी पीडा यवन नृपाची, चिंता नच तुझ जातीपातीची. येऊन रामन कृष्ण रूपात, केल्या लीला तू अगणित. तरले पत्थर गणिका व्याध, पशुपक्ष्यांची तुझला साध. तुझे नाम अधमा उद्धरले, गाता काम कैसे न सरते. आधी व्याधी उपाधी साऱ्या, स्मरण मात्र त्या टळती साऱ्या. चले मूठ ना चेटुक शक्ती, स्मरता नर पावतसे मुक्ती. डाकिनी शाकिनी महिषासूर, भूतपिशाचे जंद असुर. होई मूठ क्षणात नष्ट, दत्तधून आळविता स्पष्ट. जे गाती धुपास करून, मनापासून दत्त भावनी. त्वये सुधरतील सारे लोक, उरेल ना कणभर ही शोक. होई सिद्धी तयाची दासी, दुःख दैन्य ना पिडेल त्यासी. 52 गुरुवारीचा नेम, करे पाठ 52 सप्रेम. यथाशक्ती करी नित्य नियम, दंडी कधी तया न यम. बहुरूप हा एक अभंग, भजता नडे न माया रंग. सहस्रनामी सत्यनाम ते, दत्त दिगंबर अंती उरते. वंदू तुझला वारंवार, वेदची श्वास तुझे साकार. जिथे वर्णिता थकले शेष, रंक असा मी कोण विशेष. अनुभव तृप्तीचे उद्धार, हसे तयाला पडेल मार. तपसी तत्वमसी हा देव, बोला जय जय श्री गुरुदेव, बोला जय जय श्री गुरुदेव, बोला जय जय श्री गुरुदेव.